अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. महाराजांची सेवा माझे सगळे स्वामी भक्त करतात. स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं पठण माझ्या सगळ्या स्वामी भक्तांच्या घरात होतच असेल. जसं आपण नित्यसेवा करतो किंवा ज्या घरात संकल्पयुक्त सेवा केल्या जातात, कधी तीन अध्याय क्रमशः पठण केले जातात किंवा सात अध्याय क्रमशः पठण करत असतो. तसंच आपण ज्या घरामध्ये नित्यसेवा केली जाते त्या घरामध्ये नेहमी महाराजांचा आपल्या घरावरती नेहमी त्यांचा हात असतो आणि आपल्या पाठीशी ते नेहमी असतात. तसंच तुम्हाला जर शक्य असेल तर गुरुचरित्राचा हा ग्रंथ तुमच्या घरातही आता रोज एक म्हणजे जसं आपण स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ पठण करतो तसंच आपल्याला गुरुचरित्राचा हा एक ग्रंथ आपल्याला रोज एक एक म्हणजे एक पाठ आपल्याला म्हणजे एक पाठ नाही म्हणजे आपल्याला रोज एक एक वाचायचा आहे. आज जर तुम्ही एक वाचला तर तुम्हाला उद्या दुसरा वाचायचा, तिसऱ्या दिवशी तिसरा अध्याय वाचायचा, असं करून आपल्याला त्रेपन्न अध्याय आपल्याला पूर्ण करायचे असतात. हा ग्रंथ अर्धवट सोडता येत नाही म्हणून तो पूर्ण करायचा असतो. तुम्हाला जर समजा तुमच्या घरात सुतक जर पडलं तर तुम्हाला शेजाऱ्यांकडनं किंवा कोणाला तरी आपण आपली चावी देऊन आणि तो तेरा दिवस ग्रंथ पूर्ण करून घ्यायचा किंवा मग तेरा दिवसानंतर मग तुम्ही तुमचं तर आता समजा पंधराव्या याच्यापर्यंत तुम्ही वाचलेलं असेल तर मग पुढचे अध्याय तुम्ही त्या तेरा दिवस सुतक पडल्यावरती तेरा दिवस कोणाकडनं तरी तो ग्रंथ वाचून घ्या. नंतर आपल्या घरामध्ये तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल तर तुम्ही ते पाच दिवस तुमच्या मुलीला वाचता येत असेल तर मुलीकडनं किंवा नवऱ्याला वाचता येत असेल तर त्यांच्याकडनं वाचून मग पुढचे आपण कंटिन्यू करायचे आहेत. हा ग्रंथ आपल्याला फक्त अखंड वा म्हणजे पूर्ण वाचून आणि मगच समाप्ती करायचं आहे. अर्धवट आपल्याला हा ग्रंथ सोडता येत नाही म्हणून तुम्हाला हा ग्रंथ पूर्ण पठण करायचा आहे. आता तुम्हाला जर वाचायला सुरुवात करायची असेल तर तुम्ही एक टाईम ठराविक टाईम ठरवून घ्यायचा, त्या टायमाला तुम्ही रोज पठण करू शकतात. फक्त बारा ते साडेबारा हा टाईम दत्त महाराजांचा भिक्षेचा टायमिंग असतो म्हणून त्या टायमात आपल्याला कोणतीही सेवा करता येत नाही म्हणून त्या तो एक टाईम सोडून तुम्ही कोणत्याही वेळेस तुमच्या इच्छेनुसार किंवा सोयीनुसार तुम्ही तो ग्रंथ पठण करू शकतात. आणि ह्या पठण करायला फक्त मांसाहार हा वर्ज्य आहे. जर तुम्ही तर तुम तुम्ही म्हणणार की मग आमच्या घरात मांसाहार केला जातो किंवा खाल्ला जातो, पण ज्या घरामध्ये खाल्ला जात असेल त्यांना तुम्ही बनवून द्या, पण तुम्ही स्वतः खाऊ नका. आपोआप सगळ्या गोष्टी बंद होत असतात आणि आपण जे खाणारे असतात त्यांना तर काही करूही शकत नाही. म्हणून तुम्हाला जर गुरुचरित्राचा हा ग्रंथ पठण करायचा असेल तर तुम्ही पठण करू शकतात. फक्त सुतक आणि आपल्याला मासिक धर्मात थोडासा थोडा एक प्रॉब्लेम येणार आहे, बाकी हा ग्रंथ तुम्ही रोज पठण करू शकतात. असं म्हटलं जातं की आपल्या घरात गुरुचरित्राचे तीन पारायण म्हणजेच पूर्ण ग्रंथ तीनदा तर वर्षभरात तर वाचले गेले. असं तर म्हटलं जातं की सात पारायण ज्या घरात गुरुचरित्राचे केले जातात त्या घरात खरंच सांगते मी कधीही कोणत्याही गोष्टीची तुम्हाला कमी पडणार नाही, इतकी शाश्वती तर मी तुम्हाला देणार आहे.
पण मग तुमच्याकडनं शक्य असेल तर तुम्ही तीनदा म्हणजेच आपलं दत्त जयंतीचा सप्ताह काळ, पुण्यतिथीचा सप्ताह काळ आणि श्रावण महिन्यात एकदा पठण केलं जातं. असं करून आपल्याला वर्षातून तीनदा का असेना आपण सप्ताह काळात म्हणजे गुरुचरित्राचं पारायण किंवा गुरुचरित्राचा ग्रंथ आपण आपल्या घरात नक्कीच पठण करायचा आहे. तुमच्या कोणत्याही कितीही मोठ्या अडचणी असतील तरीही ते महाराजांच्या ह्या कृपेने आपल्याला सगळं निवारण होत असतो आणि महाराजांचा छान असा अनुभव येत असतो. माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांना खूप सुंदर अनुभव पण येत असतात. बऱ्याच जणांना प्रचिती आलेली असते, सुंदर सुंदर अनुभवही असतात. ज्यांना कोणाला अनुभव आलेले असतील त्यांनी नक्कीच कमेंट्स करून सांगा. असं म्हटलं जातं की गुरुचरित्राच्या पारायणात किंवा गुरुचरित्राच्या ग्रंथात असं म्हटलंय की आपल्यावरती देव नाराज झाले तर गुरु आपल्याला वाचवत असतात, पण गुरुच आपल्यावरती नाराज झाले तर आपल्याला देवही वाचू शकत नाही. म्हणून आयुष्यात गुरु करताना गुरूंची सेवा करत जा. गुरु करा, महाराज तर आपले गुरु आहेतच, त्यांची सेवा भरपूर करा, कारण की ते प्रसन्न झाले तर देवही आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर गुरुचरित्राचा ग्रंथ तुम्ही तुमच्या घरात कोणत्याही दिवसापासून पठण करू शकतात. पण शक्य असेल तर गुरुवार म्हणजेच गुरुवार हा दत्त महाराजांचा वार असल्यामुळे तुम्ही गुरुवारी पठण करू शकतात किंवा चालू करू शकतात. मग ते त्रेपन्न अध्याय आहेत, त्रेपन्न अध्याय तुम्ही प्रत्येक दिवसाला तुम्ही वाचा आणि त्रेपन्न अध्याय आपले त्रेपन्न दिवसात संपणार आहे, म्हणजेच तुमचा एक पाठ पूर्ण होणार आहे. म्हणून ज्या ज्यांनाही इच्छा असेल त्यांनी नक्कीच आवर्जून तुम्ही गुरुचरित्राचा ग्रंथ तुमच्या घरात पठण करा. खूप छान अनुभव येतात आणि अनुभवल्याशिवाय आपल्यालाही ती शाश्वती पटणार नाही. म्हणून तुम्ही एकदा नक्कीच तुमच्या अडचणी असतील, दुःख असेल, संकट असतील तर नक्कीच करून बघा. गुरुचरित्राचा पारायण ज्या घरामध्ये केलं जातं ना त्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमी पडत नसते. महाराज आपल्याला भरपूर देत असतात. महाराजांनी आपल्याला खूप काही द्यावं म्हणून खरंच तुम्ही सेवा करू नका. महाराजांनी जे काही दिलं आहे ते आपल्याला सेवा म्हणजे आपल्याला दिलेलं आहे त्याच्यावर आपण सेवा करूया. आणि नक्कीच गुरुचरित्राचं साखळी पारायण जसं करतात तसंच हेही एक पारायण आहे, म्हणून आवर्जून तुम्ही ही सेवा करू शकतात. आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.